Shree Swami Samarth. एकतीस मार्चला स्वामी समर्थ प्रकट दिन आहे. स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिना दिवशी स्वामींची आवडती सेवा करायची आहे. सर्वप्रथम स्वामी सुतांनी साजरा करण्यास सुरुवात केली तो म्हणजे स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन. सुमारे दीडशे वर्षांहून अधिक काळ ही अखंडित परंपरा मुंबईमध्ये आजही सुरू असल्याचे सांगितले जाते. दत्तगुरूंचा अवतार असलेली स्वामी समर्थ महाराजांची कोट्यावधी घरांमध्ये नित्यनियमाने पूजा, नामस्मरण केले जाते. श्री स्वामी समर्थ असा नामोच्चार केला तरी एक विश्वास, चैतन्य आणि आनंद मिळतो असा अनेकांचा अनुभव आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हा अचल, अढळ आणि अखंड आत्मविश्वास देणारे स्वामी महाराज आहेत. भाविकांच्या हाकेला धावून जातात, अशक्यही शक्य करणारे स्वामी आहेत. स्वामींचे अनेक दैवी शिष्य झाले. स्वामींनी अनेकांवर दैवी कृपा केली. त्यातील एक नाव म्हणजे स्वामीसुत हरिभाऊ तावडे. हे मुंबईत नोकरीला होते. त्यांनी एक व्यापार केला, पण त्यात खूप नुकसान झाले. पण पुढे श्री स्वामी कृपेने पंडित म्हणून एका गृहस्थानी त्यांची हमी घेतली. त्यावेळी अक्कलकोट स्वामींची महती ऐकून नवस केला. आश्चर्यकारकरित्या एका जुन्या व्यवहारातून पीडितांना अचानक पैसे मिळाले व त्यांनी हरिभाऊंचे कर्ज फेडले. ही स्वामी कृपेची प्रचिती आल्यामुळे सगळे मिळून पहिल्यांदा स्वामींच्या दर्शनास अक्कलकोटला गेले. श्री स्वामींनी हरिभाऊंना प्रथमच भेटीतच सांगितले की तू कुळावर पाणी सोड व माझा सूत म्हणजे पुत्र हो. झालेल्या फायद्यातील तीनशे रुपये त्यांनी सोबत आणले होते. त्यांच्या स्वामींनी चांदीच्या पादुका करून आणायला सांगितल्या. त्या पादुका मोठ्या प्रेमाने स्वामींनी सलग चौदा दिवस वापरल्या. अनेक सेवेकऱ्यांना त्या आपल्याला प्रसाद मिळाव्यात अशी इच्छा होती, पण स्वामींनी प्रसन्नतेने त्या पादुका श्री स्वामी सुतांना प्रसाद म्हणून दिल्या. स्वतः श्री स्वामी समर्थ महाराज त्या पादुकांना आत्मलिंग म्हणत असत. त्यांनी स्वामी सुतांना तो प्रसाद देऊन तू तुझे घरदार धंदा सोडून दर्या किनाऱ्यावर जाऊन किल्ला बांधून ध्वजा उभी कर अशी आज्ञा केली. त्याच रात्री गावाबाहेरील पिंपळाच्या झाडाखाली श्री स्वामींनी हरुभा हरिभाऊंना अनुग्रह केला आणि कृपा केली. खुद्द स्वामींनी कृपा केलेल्या स्वामी सुतांनी सुरू केलेली स्वामी समर्थ महापर्वणी दिव्य परंपरा सोमवार एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी श्री स्वामी महापर्वणी आहे. सन अठराशे सत्तर साली श्री स्वामी सुतांनी सर्वप्रथम श्री स्वामींचा प्र प्रकट दिन साजरा केला. त्या अगोदर बरोबर एक महिना श्री स्वामी प्रकट दिन उत्सवाची स्वामी सुतांनी नांदी केली. फाल्गुन शुद्ध द्वितीयेचा हा नांदी सोहळा म्हणजे श्री स्वामी महापर्वणी होय. या दिवशी भल्या पहाटे श्री स्वामीसुत महाराज श्रींच्या पादुकांचे षोडशोपचारे पूजन करून समुद्र स्नानाकरिता गिरगाव चौट चौपाटीकडे श्रींच्या पादुका पालखीचे प्रस्थान करीत. पालखी मिरवणुकीचा थाट राजाधिराज श्री स्वामी समर्थ महाराजांना स साजेसा असत. मिरवणुकीची वाट सेवेकरी उचलल्याने झाडत. प इतर सेवेकरी लगबगीने पायघड्या पांघरत. पायघड्यांच्या दोन्ही बाजूला रांगोळी काढली जात. फुलांचा सडा, अत्तरांचा फवारे आणि श्री स्वामी नामाचा जल्लोष वातावरणात कसे अगदी स्वामीमय होत. जणू स्वर्गातून इंद्राचेच प्रस्थान झाल्यासारखे वाटत असे. या मिरवणुकीच्या पुढे उंचपुरी गुढी व श्री स्वामी महाराजांचे भव्य निशाण मिरवले जात. त्यामागे तेजरूपी अश्व, पांढरा शुभ्र घोडा, पाच नद्यांच्या पाण्याचे जलकुंभ डोक्यावर घेऊन महिला आरत्या घेऊन महिला मंडळाने श्रींचा सुबक सजवलेला छबिना हा थाट जणू स्वर्गातून इंद्राचे प्रस्थान झाल्यासारखे वाटत असते. मिरवणुकीत श्री स्वामीसुत महाराज अभंग गाण्यात मग्न असत. अशा थाटात हा लवाजमा चौपाटीवर सागर तीर्थाकडे जात. तेथे स्वतः स्वामीसुत श्री स्वामीसुत महाराज समस्त श्री भक्तजनांसह छबिनातील पादुका घेऊन श्री स्वामी नामाच्या जयघोषात सागर तीरात तीर्थात प्रवेश करत. शास्त्रोक्त समुद्र स्नान सोहळा संपन्न होत. नंतर किनाऱ्यावर श्रींच्या पादुकांना ते चंदनलेपन करीत गोड पोह्याचा नैवेद्य अर्पण होत. मग आरती आणि पुन्हा स्वामी श्री स्वामी सुतांच्या अभंगात भक्तजनांचा जल्लोष. छबिनाभोवती श्री स्वामी नामाचा फेर धरला जात. श्री स्वामीसुत महाराज तेव्हा प्रामुख्याने अगदी पुढे असत. या सोहळ्याकडे पाहणाऱ्यांचे डोळे दिपून जात. अशातच प्रसन्न रमणीय वातावरणात श्रींच्या पालखीचा लवाजमा याच थाटात मठाकडे येण्यास माघारी फिरत. या सोहळ्याकडे पाहणाऱ्यांचे डोळे दिपून जात असत. एवढेच नाही तर रस्त्यावरील कुत्री, गायी व गुरे श्रींच्या मिरवणुकीत सामील होत असत. जुना जुना उल्लेख काही ठिकाणी आढळतो असे सांगितले जाते. त्यानंतर श्री स्वामीसुत महाराज श्रींना नैवेद्य अर्पण करत. भक्तजनांना स्वतः प्रेमा मोठ्या प्रेमाने महाप्रसाद वाढत. येणाऱ्या जाणाऱ्यांच्या ओंजळी प्रसादाने भरत. या श्री स्वामी महापर्वणीपासून श्री स्वामी समर्थ प्रकट दिनाच्या सोहळ्यास प्रारंभ होत. चैत्र शुद्ध द्वितीयेपर्यंत पूर्ण एक महिना कांदेवाडीच्या श्री स्वामी मठात श्री स्वामीसुत महाराज धुमाधडाक्यात श्रींचा उत्सव साजरा करत. या उत्सवास मुंबापुरीतील सर्व जाती धर्माचे लोक अगत्याने हजर असत. आज सर्वत्र श्री स्वामी महाराजांचा प्रकट दिन माहिती आहे, परंतु श्री स्वामी सुतांनी श्रींच्या या प्रकट दिन सोहळा नांदी श्री स्वामी महापर्वणी उत्सव प्र फारसा प्रचलित नाही. श्री ठाकूरदास बुवा स्थापित श्री स्वामी समर्थ मठ, ठाकूरद्वार नाका, गिरगाव, मुंबई येथे हा उत्सव साजरा होत असे आणि आजही तो उत्सव चालू असतो. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेची पर महापर्वणी श्री स्वामी सुतांनी सुमारे दीडशे वर्षापूर्वी प्रस्थापित केलेला हा सोहळा त्यांचा त्याच थाटात साजरा होणे ही माऊलींची माय माऊलींची श्री स्वामी समर्थ महाराजांची कृपा असल्याचे म्हटले जाते. फाल्गुन शुद्ध द्वितीयेस साजरी होणारी श्री स्वामी महापर्वणी होते. या उत्सवाचे पहाटे साडेचार वाजता प्रारंभ होतो. श्री स्वामी महाराजांचे षोडशोपचार पूजन व नंतर पालखी मिरवणुकीत सागर तीर्थाकडे प्रस्थान. भक्तगण आदल्या रात्रीपासून मुक्कामास येतात. आदल्या रात्री महाप्रसाद व मुक्कामाची व्यवस्था केली जाते. महिला सेवेकरांकरता स्वतंत्र सोय केली जाते. श्री स्वामी महापर्वणीस प्रत्यक्ष श्री स्वामी सुतांनीच आपल्याला निमंत्रण दिले आहे. ते म्हणतात की या हो सर्व तुम्ही जा होऊनी स्वचित्त, नाचू आनंदात एकमेळी, स्वामी सुत म्हणे उत्साही यावे सर्व तुम्ही भावे समर्थाच्या. Shree Swami Samarth. स्वामींचा प्रकट दिन आहे. या दिवशी आपल्याला रोज श्री स्वामी चरित्र सारामृतचे पारायण करायचे आहे.